नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असून भारतीय जनता पक्षाने आपल्या प्रचाराला मोठा वेग दिलाय. घराघरात जाऊन प्रभावी जनसंपर्क साधत भाजपाचे उमेदवार मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करत पलूसच्या भविष्यातील विकासाची ठोस दिशा मतदारांसमोर मांडली. या जनसंपर्क मोहिमेदरम्यान बोलताना त्या म्हणालेत, पलूसचा खुंटलेला विकास वेगात आणायचा असेल तर नगर परिषदेत भाजपाची सत्ता अत्यावश्यक आहे. केंद्र आणि राज्यात भाजपाची सत्ता असल्याने विकासासाठी लागणारा निधी सहज उपलब्ध होतो. हा निधी पारदर्शकपणे आणि केवळ विकासासाठीच खर्च केला जाईल. पलूसमध्ये खऱ्या अर्थाने विकास कसा दिसतो हे दाखवण्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. जनतेचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता भाजपाची जनसंपर्क मोहीम अधिक प्रभावी बनत असून निवडणुकीत पक्षाची बाजू भक्कम होताना दिसत आहे.
मी सोनाली सागर नलवडे, भाजप पक्षाची अधिकृत उमेदवार. माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माननीय संग्रामभाऊ देशमुख, माननीय आपले शरदभाऊ लाड आणि आपले सर्वांचे नलवडे अण्णा यांच्या नेतृत्वाखाली माझी उमेदवारी अधिकृत झाली आहे. आत्ता जर मी प्रभाग बघतीये, सगळा गावभाग फिरतीये, तर असं माझ्या लक्षात येतंय, स्त्रियांच्या, महिलांच्या बऱ्याचशाच तक्रारी आहेत की त्यांच्यापर्यंत 3-3 4-4 दिवस, एकेका प्रभागात 8-8 10-10 दिवस पाणी पोचत नाहीये. त्यांच्या पाण्याच्या खूप मोठी समस्या, सगळ्यात मोठी समस्या इथं मूलभूत गरजाच नाही आहेत पलूसमध्ये. तालुका लेवलचं गाव असून सुद्धा त्यांच्या दारापर्यंत मूलभूत गरजा पोचलेल्या नाहीत, जसे पाणी, रस्ते, गटर, रस्त्याचे स्ट्रीट लाईट, हे काहीही या चार मूलभूत गरजा त्यांच्यापर्यंत पोचलेले नाही आहेत. पाण्यासाठी लोकांनी अक्षरशः बोर काढलेत, त्या बोरसाठी लोकांनी कर्ज काढलेत. पाण्यासाठी कर्ज होणारं हे पहिलंच गाव असेल. रस्ते बघितले तर कुठेही रस्ते नाही आहेत. इतकी वाईट रस्त्याची परिस्थिती आहे की महिलांनी, लहान मुलांनी रात्रीचं अपरात्रीचं कसं जायचं त्या रस्त्यावरून, हा खूप मोठा प्रश्न आहे त्यांच्या पुढे. स्वच्छतेचं, अस्वच्छतेचं इतकं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे रोगराई पसरतीये. महिलांमध्ये त्याचा उद्रेक आहे की आमची छोटी मुलं आहेत, आमची घरं एवढी सुंदर आहेत, छान आहेत, पण समोर आणि आजूबाजूचा परिसर सगळा अस्वच्छतेचं हे झालेलं आहे. ओपन गटारी आहेत सगळीकडे, जे ओपन स्पेस आहेत गावामध्ये त्यामध्ये सगळं कचरा किंवा वेगवेगळ्या प्रकारची अशी हे झालेले आहे, घाण झालेली आहे. तिथं काहीही स्वच्छता नाही आहे. अंगणवाडीमध्ये इतकी वाईट अवस्था आहे की वरून पाणी गळतंय, पावसाळ्यात त्यांना बसायला जागा मिळत नाही आहे.
पुन्हा वाचनालय व्यवस्थित नाही आहेत, महिलांसाठी शौचालय नाही आहे. मग तालुका गाव असून सुद्धा ह्या मूलभूत गरजा त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. आपली भाजी मंडई बघितली, ज्यामध्ये आपला आठवड्याचा बाजार भरतोय, त्यामध्ये सुद्धा लोक अक्षरशः खाली बसतात उन्हामध्ये, पावसामध्ये त्यांची अक्षरशः भाजी ते पाण्यात चिखलामध्ये असते. शेतकऱ्यांचे सगळे तिथं पावसाळ्यात उन्हात हाल चाललेले असतात. जे भाजीपाला खरेदी करायला येतात त्या सुद्धा महिलांना तो त्रास आहे. त्यामुळे मी सगळ्या पलूस नागरिकांना एक आवाहन करते की सगळ्या भाजप पक्षाच्या उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून आपण विजयी करावं.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.